Kala Darpan News.
Shiv Sena शहर हुपरी यांच्या वतीने आज आरटीओ कॅम्पला भेट. हुपरी येथील आरटीओ कॅम्पमध्ये एजंटांचा सुळसुळाट केले जात असल्याचा अनुभव येतो. मात्र याचा फायदा काही एजंट घेत असतात. त्यानुसार आरटीओ कॅम्पमध्ये चक्क आरटीओच्या नावाने एजंट पैसे मागत असल्याचे अनेक प्रकार उघडकीस येत आहे. त्यामुळे सध्या हा कॅम्प लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या रडारवर असल्याचं दिसतंय. शासनाने ऑनलाईन पद्धत चालू केली असली तरी त्या ऑनलाईन पद्धतीमध्ये अनेक त्रुटी आहेत. यामुळे सामान्य लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. याच अज्ञानाचा फायदा घेऊन हुपरी येथील आरटीओ कॅम्पमध्ये दोनशे ते पाचशे रुपयात होणाऱ्या लर्निंग लायसन्सचे काम करण्यासाठी आरटीओ अधिकाऱ्यांच्या नावाने एजंट बाराशे रुपये मागत आहे. तसेच पक्के लायसन्स काढण्यासाठी एक हजार ते पंधराशे रुपये खर्च येत असताना तीन हजार ते चार हजार रुपये मागितले जाते. गाडी ट्रेनिंग रॅपमध्येही अडचण करून पैसे मागितले जात आहेत. अशा अनेक तक्रारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर हुपरी यांच्याकडे आल्या आहेत. याची दखल घेऊन आज आरटीओ अधिकारी यांना भेटून सदर ग्राहकांच्या लुटीबाबत सविस्तर माहिती दिली व इथून पुढे असा प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी असेही सांगितले. अन्यथा शिवसेना स्टाईलने आपल्याला आपल्या कार्यालयाच्या दारामध्ये उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शहर प्रमुख विनायक विभूते यांनी दिला. यावेळी शिवसेना शहर संघटक सुहास माने, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामते, वैभव लायकर, संभाजीराव हांडे, संजय पाटील, कृष्णात हलसवडे, विशाल पाटील, नितीन काटकर, संजय लोहार, सतीश येळगुडे, राहुल भिंगारे मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.